सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. देशातील दिल्ली आणि मुंबई ही दोन महानगरे नेहमीच चर्चेत असतात. त्याचप्रमाणे या दोन महानगरांमधील विमान प्रवास देखील नेहमीच चर्चेचा विषय ठरतो. असाच दिल्ली मुंबई विमान प्रवास आमदार आशुतोष काळे आणि केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांनी केला असून या विमान प्रवासात रामदास आठवले यांच्या समवेत झालेल्या गप्पांमधून मोलाचे मार्गदर्शन मिळाले असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी सांगितलं आहे. कोपरगाव मतदारसंघातील सावळी विहीर कोपरगाव या राष्ट्रीय महामार्गाचे धीम्या गतीने सुरू असलेल्या कामाची गऱ्हाणे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री आमदार नितीन गडकरी यांच्याकडे मांडण्यासाठी आमदार आशुतोष काळे दिल्लीला गेले होते. नितीन गडकरी यांची भेट घेऊन पुन्हा मुंबईला येण्यासाठी विमान प्रवासात योगायोगाने केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांच्या शेजारीच आमदार आशुतोष काळे यांची सीट असल्यामुळे त्यांना त्यांच्याशी सामाजिक राजकीय चर्चा आणि विविध विषयांवरील गप्पा गोष्टी करण्याची संधी मिळाली. राज्यातील जनतेला महायुती शासनाने दिलेला विकासाचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी जनतेने देखील विधानसभा निवडणुकीत भरभरून मतदान दिले आहे. राज्यात स्थापन झालेले महायुती सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अनुभवातून राज्याला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाईल असा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केला आहे. काल मुंबईच्या आझाद मैदानावर मोठ्या थाटामाटात राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेऊन त्यांच्या सोबतीला अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी त्यांचे अभिनंदन करून आपल्या शुभकामना व्यक्त केल्या. कोपरगाव मतदारसंघातील अनेक विकास कामे मार्गी लावण्यात यशस्वी झालो असून यापुढील 5 वर्षात याही पेक्षा जास्त विकास करून दाखवण्यासाठी मोठा वाव मिळणार आहे. या संधींचा फायदा घेऊन महायुती सरकारच्या माध्यमातून कोपरगाव मतदारसंघ जिल्ह्यात विकासाच्या बाबतीत अव्वल करणार असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी शेवटी म्हटलं आहे.
हळगाव येथील तलाठ्याने तक्रारदाराला खरेदी खताची सातबाऱ्यावर नोंद लावण्यासाठी 10,000 लाचेची मागणी केली. 30 मे 2024 रोजी पंचासमक्ष लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवली. लाच घेण्याची तयारी दर्शविल्याच्या आरोपावरून जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हळगाव तलाठीचे तत्कालीन तलाठी मुजीब अब्दुल शेख हे आहेत. अधिक माहिती अशी की तक्रारदाराच्या वडिलांनी हळगाव येथील गट नंबर 155 मधील 1 हेक्टर व गट नंबर 154 मधील 2 हेक्टर 30 आर क्षेत्र खरेदी केले होते. त्या खरेदी खताची मोबदल्यात तलाठी शेख यांनी 30,000 लाचेची मागणी केली. याबाबतची तक्रार 30 मे 2024 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर यांना प्राप्त झाली. त्यानुसार पथकाने कारवाई करत लगेच लाच मागणी पडताळणी सापळा लावला. कोंबड्या खायला आला अन खुरट्यातच बिबट्या अडकल्याचा प्रकार पारनेर तालुक्यातील निघोज येथील कुंडवस्तीवर मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास घडला. वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ यांनी 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्याला पिंजऱ्यात जेरबंद केलं. निघोज परिसर हा कुकडी नदीच्या काठावर वसलेला आहे. या भागात ऊसाचे क्षेत्र अधिक आहे. सध्या ऊस तोड हंगाम सुरू आहे, त्यामुळे ऊसामध्ये लपलेले बिबटे ऊस तोडीमुळे सैराबैरा झाले आहे. बिबट्याने सोमवारी रात्रीच्या सुमारास कुंडवस्तीवरील कोंबड्यांच्या खुरट्याला लक्ष्य केले होते. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या विधानसभा निवडणुकीच्या मिशन 75 मध्ये कर्जत जामखेड मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांनी उत्कृष्ट सहभाग नोंदवला आहे. कर्जत जामखेड निवडणूक विभागाने यंदा देखील विधानसभा मतदानाची टक्केवारी 75 गाठली. यासाठी महसूल विभाग, स्वीप समिती कर्जत जामखेड यांनी विशेष परिश्रम घेत सर्वसामान्य मतदारांमध्ये विविध उपक्रम राबवत जनजागृती केली होती. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या लोकशाहीचे शिल्पकार पुरस्कारासाठी कर्जत जामखेड मतदारसंघातील अनेक गावे पात्र ठरतील. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कांदा पिकाची लागवड झालेली नसतानाही विमा काढल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर आता फळबाग नसतानाही विमा काढल्याचा प्रकार जिल्ह्यात समोर आला आहे. 2055 ठिकाणी फळबाग नसताना व 669 ठिकाणी फळबाग लागवडीपेक्षा जास्त क्षेत्राचा विमा काढल्याचे कृषी विभागाने केलेल्या तपासणीतून स्पष्ट झाले आहे. 2724 शेतकऱ्यांनी यासाठी अर्ज केले होते. हे प्रकरण उघड झाल्यामुळे शासनाने 89,44,000 रुपयांची रक्कम वाचली आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी ही माहिती दिली.
गुवाहाटी येथे पार पडलेल्या 5व्या सब ज्युनियर व ज्युनियर योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिप स्पर्धेत महाराष्ट्राचे नेतृत्व करणाऱ्या ध्रुव ग्लोबल स्कूलने 10 सुवर्ण पदकांसह सर्वसाधारण चॅम्पियनशिपचा किताबही पटकावला आहे. या स्पर्धेत सर्वोत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या रोहन तायडे व रुद्राक्षी भावे यांना वैयक्तिक चॅम्पियनशिप देऊन त्यांचा विशेष सन्मानही करण्यात आला. सब ज्युनियर गटात ध्रुवच्या रोहन तायडे याने सुवर्ण पदक मिळवताना महाराष्ट्र संघाचे खाते उघडले. या गटात अंश मयेकरला 5वे स्थान मिळाले. नगर लोकसभा मतदारसंघातील जोड नसलेल्या वस्त्यांच्या रस्त्यांचा सन 2024-25च्या प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये समावेश करून त्यास मंजुरी देण्याचे साकडे खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय ग्रामविकास आणि कृषी शेतकरी कल्याण मंत्री शिवाजीराव सिंह चौहान यांना घातले. गुरुवारी खासदार निलेश लंके यांनी मंत्री चौहान यांची भेट घेऊन रस्त्याच्या कामासंदर्भात निवेदन सादर केले. प्रधानमंत्री राष्ट्रीय शिकाऊ मेळा अंतर्गत कैलासवासी माणिकराव नरसिंगराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बुरुडगाव रोड अहिल्यानगर येथे 9 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 या वेळेत शिकाऊ उमेदवारी भरती मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. शिकाऊ उमेदवारी मिळवू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी या मेळाव्यास उपस्थित राहण्याचे आवाहन प्राचार्य के. ए. जहागीरदार यांनी केले आहे. हरविलेल्या व अपहरण केलेल्या बालकांच्या व बेपत्ता पुरुष महिलांच्या संदर्भात ऑपरेशन मुस्कान 13 ही विशेष मोहीम 31 डिसेंबर 2024 पर्यंत या कालावधीत राबवली जाणार आहे. याच दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील हरविलेल्या व पळविलेले बालके तसेच बेपत्ता महिला व पुरुषांचा शोध सुरू केला आहे. राज्यभरात ऑपरेशन मुस्कान 13 ही मोहीम सुरू झाली आहे. नगर जिल्ह्यात देखील पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवीय वाहतूक प्रतिबंधक कक्षामार्फत ही मोहीम राबवली जात आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.